बदलापूर लगत असलेल्या बारवी डॅम परिसरातील नैसर्गिक संपत्तीवर मोठ्या प्रमाणात घाला घातला जात असल्याचा गंभीर प्रकार समोर आला आहे. बदलापूर–बारवी डॅम रोड लगत असणाऱ्या मुळगाव परिसरात वनविभागाच्या सातबारा नोंदीतील वनजमिनीवर मोठ्या प्रमाणावर सागवान वृक्षांची बेभानपणे तोड करण्यात आली असून शेकडो सागवान झाडी कापली गेल्याची गंभीर बाब उघडकीस आली आहे. या संपूर्ण प्रकरणावर प्रश्नचिन्ह उपस्थित करत मनसे विभाग अध्यक्ष जयेश केवणे यांनी संबंधित वनविभागाच्या भूमिकेवर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. वनजमिनीवरील मौल्यवान सागवान वृक्ष खुलेआम तोडले जात असताना संबंधित वनविभागाचे अधिकारी नेमके काय करत होते, असा सवाल त्यांनी उपस्थित केला आहे. ही बेकायदेशीर वृक्षतोड बदलापूर वनविभागातील काही अधिकाऱ्यांच्या आशीर्वादाने आणि लाकूड तस्करांच्या संगनमताने तर सुरू नाही ना, असा गंभीर संशय व्यक्त करण्यात येत आहे. या प्रकरणाबाबत वेळोवेळी संबंधित वनविभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना माहिती देण्यात आली असतानाही अद्याप कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही, असेही समोर आले आहे. त्यामुळे लाकूड तस्करांना वनविभागाचे अप्रत्यक्ष पाठबळ आहे की काय, असा संशय अधिक गडद होत आहे. पर्यावरण संवर्धनाची जबाबदारी असलेल्या यंत्रणांकडूनच दुर्लक्ष होत असल्याने नागरिकांमध्ये संतापाची भावना वाढत आहे. मुळगाव आणि बारवी डॅम परिसराचे नैसर्गिक सौंदर्य आणि पर्यावरण अबाधित ठेवण्यासाठी या प्रकरणाची सखोल आणि निष्पक्ष चौकशी होणे अत्यावश्यक असल्याचे जयेश केवणे यांनी स्पष्ट केले आहे. या वृक्षतोडीला जबाबदार असलेल्या लाकूड तस्करांसह संबंधित अधिकाऱ्यांवरही फौजदारी गुन्हे दाखल करण्यात यावेत, अशी ठाम मागणी करण्यात आली आहे. अन्यथा नागरिकांमध्ये तीव्र असंतोष उसळण्याची शक्यता नाकारता येत नाही, असा इशाराही त्यांनी दिला आहे. दरम्यान या संपूर्ण प्रकाराविरोधात स्थानिक नागरिकांमधूनही तीव्र संताप व्यक्त होत असून दोषींवर कठोर कारवाई करण्याची जोरदार मागणी केली जात आहे. वनसंपत्तीच्या संरक्षणासाठी प्रशासनाने तातडीने हस्तक्षेप करावा, अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी जयेश केवणे, महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचा विभाग अध्यक्ष. आपण मुलगावमधील डोंगर भागामध्ये आलो आहोत. येथे फॉरेस्टमधील वन विभागाच्या ज्या काही जमिनी आहेत त्याच्यावर मोठ्या प्रमाणात वृक्षतोड करण्यात आली आहे. वृक्षतोड म्हणजे सागवान झाडं तोडण्यात आली आहे. फॉरेस्ट विभाग काही झोपं काढतंय का? एकीकडे तपोवनाचा मुद्दा इतका महाराष्ट्रभर गाजत असताना मुलगावच्या डोंगरदऱ्यात सागवान झाडांची तोड करण्यात येते. वन विभागाचे यांच्यासोबत साटेलोटे आहे का? वन विभागाच्या मध्यस्थीनेच ही झाडी तोडली गेली आहेत का? संबंधित चौकशी झाली का? या सर्वाची उत्तरं फॉरेस्ट विभागाने द्यावी, कारण यांना पूर्ण कल्पना देण्यात आली होती की सागवान झाडं, शेकडो झाडं तोडण्यात आली आहेत इकडे पाहाल तर आपण, परंतु कारवाईच्या नावाने बट्ट्याबोल या लोकांचं चाललंय तरी काय? यांनी तात्काळ कारवाई करावी, अन्यथा यांच्या विरोधात आंदोलन छेडण्यात येईल. धन्यवाद.